परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग सातवा. स्वामी स्वरूपानंदांचं आगळं वैशिष्ट्य. आधुनिक जगातले नाथसंप्रदायी विशाल व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी स्वरूपानंद. नाथसंप्रदायाचं वैशिष्ट्य वर्णन करीत असताना ज्ञानदेवांनी म्हटलं आहे, पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दंशू. आपला देह हा एक पिंड आणि अखिल ब्रह्मांड हा दुसरा पिंड. ब्रह्मांड हे आकाशा एवढं आणि पिंड हे मुंगी एवढं. एका सामान्य जीवानं उंच उडी घेऊन आकाशाला मिळावं असं ते आहे. यालाच उद्देशून मुक्ताबाईनं स्वतः अनुभवलेला नवलाव प्रकट केला. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यासी, असं ती म्हणते. ज्ञानदेव म्हणतात, पिंडाने ब्रह्मांडाचा ग्रास घ्यावा, म्हणजे जीवानं परब्रह्माला मिठी मारावी. वस्तुतः अशक्यप्राय वाटणारी ही गोष्ट सोहम साधनेतून शक्यतेच्या कोटीत येऊन स्थिर होते. फक्त करावं लागतं ते एवढंच, दर क्षणाला सोहम प्रक्रियेकडे जी सहजपणे आणि नित्य चाललेली असते तिकडं लक्ष द्यावं. स्वामी स्वरूपानंद नाभीपासून ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, तेथे साक्षेपे देऊनी चित्त रहावे निवांत घडी घडी. घडी घडी असा मनाचा निवांतपणा अनुभवाला यावा, म्हणजे यातून विवेक प्रत्ययाला येतो. थोडा प्रयत्न आणि थोडी कृपा यातून काय घडतं तेही स्वामी पुढं सांगतात. घडी घडी करावा विवेक, देहादी प्रपंच माईक, सत्य नित्य शाश्वत एक, असे निशंक आत्मरूप. पुढे साधकाची वागण्याची पद्धत कशी असावी असं अत्यंत प्रेमानं स्वामी सांगतात. आत्मरूपी दृढ विश्वास, आत्माची मी हा निदिध्यास, साक्षीत्वे साहून सुखदुःखास, करावा अभ्यास नित्यनेमे. जे घडोघडी अनुभवास येतं त्यात सातत्य टिकवावं, किंबहुना त्याचा नित्यनेमानं अभ्यास करावा. आत्म्यावर दृढ विश्वास आणि आत्माच करता सवरता ही सदृढ श्रद्धा या गोष्टी अधिकाधिक बळकट करण्याकरता साधी सोपी सोहम ध्यानाची बैठक कदापि सोडू नये.
त्याकरिता नाथ संप्रदायी सिद्धांचं स्मरणही असावं. स्वामी पुढे म्हणतात, नित्यनेमे सिद्ध स्मरण करावे भावे सोहम ध्यान, चालता बोलता अनुसंधान प्रयत्ने करोन असो द्यावे. सोहम ध्यानाबरोबरच इतर वेळी देखील मनाला सात्विक मुशीमध्ये ठेवण्याकरता सोहमचं अनुसंधान राखण्याचाही प्रयत्न करणं उचित आहे. त्यामुळं चित्त प्रसन्न राहतं, ईश्वरावरील निष्ठा वाढते. स्वाभाविकच संकटसमयी मनुष्य ईश्वराला साद घालतो, तोही धावून येतो आणि केवळ संकटमुक्त करतो. इतकंच नव्हे तर परब्रह्म हे आपलं मूळ स्थान आहे आणि ज्याला आपण देवदेवतांच्या रूपानं बघतो त्या आनंदाच्या मूळ स्थानावर भगवंत सोहम साधकाला अधिष्ठित करतो. स्वामी पुढे म्हणतात, असो द्यावे चित्त प्रसन्न भगवंती निष्ठापूर्ण, तो संकटी सत्वरी धावून देई संरक्षण निजभक्ता. निजभक्तासी घेऊनी जवळी कृपा कटाक्षे कुरवाळी, जेथीचा तेथे नेओनी घाली आनंद मेळी स्वरूपाच्या. भगवद्गीतेतला पुरुषोत्तम म्हणजे मीच. सोहम साधनेची सुरुवात अत्यंत साधीसोपी आहे. श्वासावर आधारित आपल्याच देहातून उमटणाऱ्या नादाकडे लक्ष देऊन विश्वातलं जे परमश्रेष्ठ दिव्य मंगल उदात्त आणि गौरवर्णीय आहे ते मी आहे अशी फक्त मनात भावना बाळगून सहजरीतीनं घडणारी ती सोहम साधना आहे. पातळ पाण्याच्या आधारानं अत्यंत टणक, कठीण तथापि सर्वोपयोगी जणू कल्पवृक्ष असावा असं श्रीफळ निर्माण होतं, त्याप्रमाणे साध्या सुलभ सोप्या साधनेतून विश्वातलं परमश्रेष्ठत्व अंगभूत होतं. साधनेच्या प्रवासात अनेक प्रकारचे अनुभव येतात. त्यातून जाणवतं ते विश्वाचा पोषण करता फक्त एकला एकच आहे. मात्र तो विश्वाचं पोषण अत्यंत प्रेमानं, जिव्हाळ्यानं करतोय. जणू काही विश्व ही त्याची प्रजा किंबहुना अपत्य आहे अशा भावनेनं करतोय. हे कार्य करण्याची त्याची पद्धतही फार आगळी आणि वेगळी आहे. तो स्वतःच जाळं पसरतो. तंतुमय, मऊ, मुलायम, ज्याच्या अस्तित्वाची जाणीवही होणार नाही असं, पण तेजःपुंज असणारं ते जाळं असतं.
त्या जाळ्यात प्रत्येक व्यक्ती सामावलेली असते. व्यक्ती जाळ्यात असूनही स्वतंत्र असते. जाळ्यातील सुरक्षितता ती व्यक्ती अनुभवते, त्याचवेळी परमोच्च उन्नती साधण्यासाठी ती मुक्त असते. स्वतःचं परमकल्याण ती व्यक्ती जाणू शकते. त्या दृष्टीनं हवा तो प्रयत्न ती करू शकते. अनेकात राहून ही एकली असते. एकली असताना परमतत्वाशी एकताही ती अनुभवू शकते. सोहम साधनेतून हे सर्व दिसतं. वेगवेगळेपणानं अनुभवास येतं, द्वैताचं रहस्य उमगतं. होता होता अद्वैताची क्रांती घडून येते. द्वैत गळून पडतं, न कळत तो परमतत्वाशी एकरूप होतो. मी तो आहे ही भावना धूसर होते, अंधुक होते, गळून पडते आणि शेवटी मी तो आहे ही स्पष्ट जाणीव आकाराला येते. मी तोच आहे या भूमिकेवर तो आरूढ होतो. मी देव होऊन राहतो. ईशावास्य उपनिषदानं त्याचं सुंदर वर्णन केलंय ते असं, ते म्हणतं, पूषन एकर्षेयम सूर्य प्राजापत्य व्यूहरश्मीन समूह तेजो यत्ते रूपम कल्याणतमं तत्ते पश्यामि योसः असौ पुरुषः सोहम अस्मि. या भागाबरोबरच स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.